टप्पू, सुबडे, ऐ सुबू, काय झालंय? का बरं तू तशी करलेले? काय पाहिजे? हां, काय आहे तिकडं? काय आहे बरं तिथं? टप्प्यात जा बरं, बघ तू तिकडं मागं जाऊन. ती काय दाखवते? ऐ येड, ऐ टप्प्या, काय काय ग? काय तिकडं टाकीच्या मागं काय आहे? ये बरं इकडं. सुभा, ऐ सुबू, ऐ सुबड, सुबड्या, ये ये ये. काय आहे? का तशी करलेले? काय आहे त्याच्या मागं? काय आहे तिथं? हां, ए ठोम्या, जाऊन बघ ना तिथं काय आहे ते. ती काय तर दाखवते तुला. हा, काय तर हाय. सुबा, ऐ मैना, सुबू, सुबा, ये इकडं. अरे आळशी, ओ टपू शेठ, तिला बघ ना काय आहे ती. नुसतं इथून उडी मारून जाऊन बसलं तिथं. बघा बी ना तिकडे जाऊन काय झालं ते. जा बरं बघ, ती काय तरी दाखवते तुला रे. सुबू, काय आहे वरती? ये ये ये. आली का सुबा? ती काय तर दाखवायला लागले, कळ नाही मला बी, आणि वरी चढता येत नाही. सुबड्या, ये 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 ये, चल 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 चल. सुबू, काय आहे? बघितलं का तू? काय मा काय बघून आलो तुम्ही शेठ? ऐ ठुम्या, सुबड्या, ये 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 ये.
काय आहे तिथं? काय आहे बरोबर सांग तर बघू. काय आहे तिथं? काय आहे रे? ए लबडी, काय आहे माहिती तिथं? परत तिथे तिथं चालले. काय तर हसणार आहे, त्याच्याशिवाय ती जाणार नाही. ते दाखवते जाऊन वरी, पण आता जाणार कसं वरी? जा रे बघ तू, जा.